नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यामध्ये. मुळशी तालुक्यातील आज जे आकवले जे गाव आहे या गावामध्ये मुळशीचे युवा उद्योजक नरेंद्र शेडगे यांच्या फार्म हाऊस वरती आज जर पाहिलं तर या ठिकाणी एक साई भक्तांचा साई मेळावा खरं तर या ठिकाणी म्हटलं तर काही वावगं होणार नाही. याचं कारण असं आहे की दापोलीवरनं एक साई भक्तांची निघालेली पायी पालखी खांद्यावर ही पालखी शिर्डीला जाणार आहे. परंतु रस्त्याने जात असताना ऊन, वारा, पाऊस या तिन्हीवरती सामना करत आज ही पालखी मुळशी तालुक्यामध्ये पोहोचलेली आहे. आणि या मुळशी तालुक्यामध्ये आज जर या ठिकाणी पाहाल तर या ठिकाणी असणारी ही जी पालखी आहे ही खरं तर खांद्यावरती घेऊन साई भक्त शिर्डीला निघालेले आहेत. माझ्या बरोबर या ठिकाणी पालखीचे काही प्रमुख आहेत, आपण त्यांना विचारूयात की या ठिकाणचं त्यांचं पुढील नियोजन काय आहे आणि खरं तर पालखी मागील कारण काय आहे. नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. कुठनं आलात तुम्ही पालखी घेऊन?
साईराम, दापोलीवर.
दापोलीवरनं. किती दिवसाचा प्रवास आहे हा?
हा प्रवास हा चौदा दिवसाचा आहे.
चौदा. किती लोक आहेत पालखीमध्ये?
आमच्या पालखीमध्ये एकशे सत्तेचाळीस लोक आहेत.
कसं नियोजन करता एकशे सत्तेचाळीस लोकांचं?
नियोजन म्हणजे आम्ही अगोदर ह्या आधी दोन महिन्या अगोदर नियोजन चालू असतं आमचं.
बर,
सगळ्यांना भेटीगाठी करत आम्ही शिर्डीपर्यंत दर्शन घेऊन पुन्हा जे भक्त भेटायचे असतात त्यांना येताना पुन्हा एकदा त्यांची भेट घेतो. सगळ्यांच्या वस्त्या, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची, राहण्याची व्यवस्था सगळे आम्ही करत येतो.
किती वर्ष झालं तुम्ही हा प्रवास?
आम्हाला हा चौदा वर्ष आहे, चौदा वर्ष.
चौदा वर्षाचा प्रवास आहे. खरं तर एका ठिकाणी जर तुमची व्यवस्था झाली नाही तर कसं मॅनेज करता तुम्ही?
नाही, काही एमर्जन्सी जर काही व्यवस्था नसेल तर आमचे सर्व साई भक्तांना बाहेर कुठेही एखादा मळा असेल किंवा काही वस्तू जागा असेल त्या ठिकाणी झोपण्याची त्यांची सगळ्यांची तयारी असते.
हा, किती दिवस कधी पोहोचाल तुम्ही शिर्डीला?
आम्ही चौदा तारखेला आमचं दर्शन आहे.
काय नियोजन शिर्डीतलं काय नियोजन आहे तुमचं?
आम्ही त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सकाळी दर्शन घेणार, त्यानंतर सर्व एकत्रित साई प्रसादालयामध्ये प्रसाद होणार. त्यानंतर संध्याकाळी लेंडी बागेमध्ये सामूहिक आरती होते. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व साईबाबा कुठून आले, का आले याचं सगळं मार्गदर्शन होतं. त्यांची माहिती आमचे
म्हणजे विशेष म्हणजे एक तुमचा काही संदेश जो असतो साई भक्तांना देण्याचा, असं काही प्रयोजन आहे का? की जसं की झाडे लावा झाडे जगवा की व्यसन मुक्ती, असं काय तुम्ही
असतो. हा, व्यसनमुक्तीचा असतो किंवा शिस्त काय असते, ही बारा दिवस घरापासून लांब राहतात, कसं काय असतं, अन्नाची किंमत, नासांडी करत नाही वगैरे, काय अन्नाची किंमत काय, ही घर घरातून बाहेर पडल्यावरती या सर्व भक्तांना समजतं.
साधारण तुम्हाला अडचणी काय येतात दिवसभरामध्ये? तुमचा जो प्रवास आहे चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचं तुमचं अंतर आहे, या चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरमध्ये तुम्हाला अडचणी काय येतात?
नाही, आता गेले चौदा वर्ष आम्ही पाहतोय, आम्हाला ज्यांच्या दर्शनासाठी आम्ही चालत जातो त्या अर्थ साईबाबांच्यामुळे कृपेने आम्हाला कोणताही या प्रकारे कधीच अडचण आली नाही.
एखादा साईबाबांचा झालेला चमत्कार काय सांगाल?
चमत्कार म्हणजे
आज बारा चौदा वर्ष तुम्ही पायी प्रवास करताय की आज पालखीमध्ये जर झालं तर संध्याकाळी एक, एक चमत्कार असा की बाबा आमच्या सर्व ग्रुप पालखी सोहळ्याला घडलेला आहे, असं काय सांगाल?
ज्यावेळेला आमची पहिले वारी निघाली त्यावेळेला कोणतंही नियोजन नव्हतं. त्यावेळेला असे भक्त चालत सुटले होते, कोणताही नियोजन नसल्यामुळे खाण्याचं पिण्याचं. त्यावेळेला त्यावेळेला मार्गामध्ये ना एक वेळ एक वेळ अशी होती की पाण्याची गरज होती आणि आसपास आता बरेच असा लांब पल्ला होता आणि पाण्याची काहीच व्यवस्था नव्हती. तर अचानक एक तिथे बाई आली जे हंडा घेऊन, तिच्याही काही त्यांनी नव्हतं, आमच्याही काही मनी नव्हतं. आणि त्या ठिकाणी ते सांगून बाळांनो पाणी पाहिजे का, आणि तिने पाणी दिलं, आम्हीही पाणी प्यायलो. आणि काही वेळातच त्या ठिकाणी आमच्याही डोळ्यातून पाणी आलं की अचानक आम्हाला जी गरज होती ती बाबांनी पूर्ण केली. आणि काही वेळात आम्ही बघतोय तर ती बाई त्या ठिकाणी आम्हाला पुन्हा दिसलीच नाही.
खरं जर पाहिलं तर शिर्डीच्या साईबाबांचे चमत्कार जर घेतले तर आपण अनेक आपल्याला चमत्कार साई चरित्रामध्ये पाहायला मिळतात. त्यापैकी जिवंत चमत्कार जर पाहिला तर हा आलेला दापोलीच्या साई भक्तांना की ज्या पद्धतीने बायजामाईंनी ज्या पद्धतीने शिर्डीचा साई पाहिला, शिर्डीच्या साईला ज्या वेळेला आळवलं त्याच वेळेला आज त्याच बायजामाईने याही पाखरांना याही पाखरांना पाणी पाजण्याचं काम कोणत्या ना कोणत्या रूपाने आज केलेलं आहे, असंही म्हटलं तर कुठेतरी वावगं ठरणार नाही. कॅमेरामॅन हरीश म्हात्रे संपादक पप्पू गांधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.